नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
खालूंबरे येथील गट नंबर 108च्या श्रीमती राधाबाई बापू पवार, पोपट बापू पवार आणि पंडित बापू पवार यांच्या मालकीच्या 13 हेक्टर 46 आर जमिनीवर हिस्सेदार हे जास्त असल्याने त्यांच्यात अद्याप वाटप झाले नाही. परंतु सदर हिस्सेदारांपैकी काही हिस्सेदारांनी त्यांच्या हिस्स्याची जमीन काही लोकांना खरेदी दिलेली आहे. यात सातबारा सदर मालक असलेल्या लोकांची परवानगी अथवा संमती नसताना भूमी अभिलेख राजगुरुनगर यांच्याकडे खोट्या सह्या आणि खातेदार मयत झाले असताना खोटी माणसे उभे करून खोटी फाळणी बारास अधिकाऱ्यांनी मंजूर दिली. यात खेडमधील कोणाच्या आशीर्वादाने मूळ शेतकऱ्यांच्या जमिनीवर महाळुंगे पोलीस स्टेशनच्या मदतीने गुंडांकरवी ताबा घेण्याचे काम सुरू आहे. पिढ्यानपिढ्या ताबा आणि मालकी असणाऱ्या शेतकऱ्यांना पोलीस आणि महसूल प्रशासन न्याय देत नसेल तर आम्ही काय आत्महत्या करायची का, असा उद्विग्न सवाल शेतकरी यावेळेस करत आहे.
माझं नाव नंदा गोरख भालेकर, मुक्काम पोस्ट गोपिकानगर, तवडे. मला एकही नोटीस न येता यांनी जागेची फाळणी केली आणि माझं सातबारा नाव असतानाही सुद्धा आज तिथं काम चालू आहे. न विचारता आज पोलीस चौकीत येऊन पोलीस काहीही त्याची दखल घेत नाहीये. त्यांनी पैसे खाऊन ते अर्ज करू शकले नाही. ते अर्ज द्यायला आले तर दादांना फोन करून सांगितले. दादा त्यांच्याशी बोलत असतानाही त्यांनी दादांचा फोन चालू असताना त्यांनी माझी सुद्धा दखल घेतली नाही.
तुमची काय मागणी आहे मग? काय करणार काय?
यांचं काम पूर्ण फक्त पोलिसांनी थांबवलं पाहिजे.
नाहीतर तुम्ही आंदोलन करा.
नाहीतर आम्ही आंदोलन चालू ठेवणार, काम बंद पाडणार, एका इथे मर्डर होणार.
बस चला.
जमीन आमच्या वडिलांची जमीन बाहेरची माणसं खरेदी करून येऊन दादा इकडून ताबा घेतात. त्यांच्या सातबारा नाव नाहीये, त्यांनी 10-12 गुंडा आणून आमच्या जमिनीवर ताबा घेतलेला आहे त्यांनी. पोलीस स्टेशन म्हणतात तुम्ही तुमचं पाहून घ्या, आम्ही काय त्याला ताबा हटू शकत नाही. फाळणी बारा संपूर्ण चुकीचं आहे, सगळ्या खोट्या सह्या आहेत फाळणी बारावर, एकाचीही सही नाही स्थानिक शेतकऱ्याची.
पोलीस काय म्हणतात त्याच्यावर? काय PI काय म्हणतात?
हे म्हणले ते आम्ही काय थांबू शकत नाही, ते मग कोर्टात आहे, तुम्ही कोर्टातून पाहू, आम्ही काय करू शकत नाही.
तुम्ही किती वर्षापासून राहता त्याच्यावर जागेवर?
आम्ही आमच्या आजोबांच्या बसून राहते तिथं. आज ते नाही जाणार, आमच्या वडिलांची जमीन तिसरी चौथी पिढी आहे.
कोणाचं बांधकाम चालू आहे त्याच्यावर?
तो कोण कोण होतो? संतोष गावडे, अगरवाल.
म्हणजे बिल्डरचं काम चालू आहे काय?
बिल्डरचं नाही, जमीन त्यांनी कंपाऊंड केलं फक्त, आता कंपाऊंडचं काम चाललंय. त्याचं अजून सातबारावर नाव सुद्धा नाहीये. त्यांनी घेतली गावडे करून गुलाब पवार.
आपलं नाव काय?
जागेबद्दल काय म्हणणे आहे?
सदर जागा ही आमची वडिलोपार्जित आहे. पूर्ण गट 34 एकरचा आहे. त्याच्यातले हे जे आहे, जे साईडला सगळे दिसतात, हे सगळे मूळ शेतकरी आहे. त्याच्यातले बाहेरचे कुणी नाहीये, हे सगळे मूळ शेतकरी. आजोबा पंजोबा हे एकदम 100 वर्षापूर्वीची जागा. आता स्थानिक लोकांनी, काही ग्रामस्थांनी जागा विकलेली, काही जागा विकलेली आहे, परंतु ह्या गटाचा फाळणीबारा झालेला नाही. आम्ही ज्यावेळेस फाळणीबारा पाहिला, ज्यावेळेस बाहेरचे स्थानिक लोक किंवा गुंड हे जे आले जागेवरती ताबा घ्यायला, त्यावेळेस फाळणीबारा पाहता ह्या जागेवरती फाळणीबारा हा पूर्णपणे चुकीचा आहे. आमच्या सगळ्या कुटुंबाच्या खोट्याच आहे आणि हे सगळं खोटा असून आम्ही पोलीस चौकीला आलो तर पोलिसांचं असं म्हणणे आहे की तुम्ही पहिली भांडणं करा, आम्ही याच्यावरती ऍक्शन घेऊ शकत नाही. ज्यावेळेस तुम्ही भांडणं करसाल, ज्यावेळेस तुमचे वाद होईल, त्यावेळेस आम्ही हे काम थांबू शकतो, तोपर्यंत आम्ही हे काम थांबू शकत नाही. तर इथं महाराष्ट्र आहे का बिहार आहे हेच काय कळत नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की हे जे सरकार आहे हे शेतकऱ्याचं सरकार आहे, पण हे सरकार आम्हाला हे सगळं वातावरण पाहतं हे असं वाटतंय की गुंडांचं सरकार आहे. याच्यावरती महाराष्ट्र सरकारने आणि महसूल मंत्र्यांनी किंवा गृहमंत्र्यांनी याच्यावरती तातडीने लक्ष घालावा. जर पोलीस जर त्यांना सांगतात, ज्या ज्या महिलेचं, ज्या ज्या बिल्डरचं सातबाऱ्यात नाव नाही त्याला तुम्ही ताबा घ्यायला परमिशन देताय, तुम्ही काम चालू ठेवा म्हणताय. हे म्हाळुंगे PI, Mhalunge चौकीचे PI गीते साहेब आहे, हे त्या समोरच्या बिल्डरला म्हणतात की तुम्ही तुमचं काम चालू ठेवा आणि शेतकऱ्यांना म्हणतात तुमचे पुरावे आणा. आज राजरोसपणे रात्रीचं 12-1 वाजता बाहेरनं मशनी आल्यात, पॉकलँड आल्या, तिथं जवळजवळ 100 एक पोरं आले ते आणि तिथं ताबा घेतात. तिथं गुन्हेगारी गुंड प्रवृत्तीची त्यांनी आरारावी चालू केलेली आहे. आम्ही तिथून थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी तिथं शस्त्र, दांडे, पिस्तूल आणि आम्हाला धमकावण्याचा किंवा आम्हाला धक्काबुक्की केली. हे आम्ही सगळं पाहता पोलीस स्टेशनला आलो, पण पोलिसांचं असं म्हणणे आहे की आम्ही याच्यात काही हस्तक्षेप करू शकत नाही. ज्यावेळेस तुमची भांडणं होतील, ज्यावेळेस तुमचा गुन्हा दाखल होईल, त्यावेळेस आम्ही यात लक्ष घालू. पण हे जर लक्ष घालत नाही, जर तुम्ही संबंधिताला ताबा घ्यायला मदत करताय, मग तुम्ही शेतकऱ्याला मदत का करत नाही? याच्यासाठी ही संपूर्ण चौकी मॅनेज झालेली आहे आणि हे जे सरकार आणि हे जी पोलीस चौकी पैसे घेऊन काम करते, याच्यात शेतकऱ्याला कुठेही न्याय भेटत नाही. त्याच्यासाठी जर आमच्या ह्या ज्या महिला आहे ह्या यांची आत्ता अशी भूमिका आहे की जर आम्हाला न्याय नाही भेटला तर आम्ही आत्महत्या केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. मग पोलीस कधी जागे होणार? आत्महत्या केल्यावरती पोलीस या सगळ्या गोष्टीला जबाबदार राहतील आणि नंतर आम्हाला न्याय भेटेल का? हीच माझी प्रशासनाला विनंती.
प्रशासनाला काय मागणी आहे आपली?
माझी फक्त एवढीच मागणी, ह्या गोष्टीची सखोल चौकशी व्हावा. त्याच्यानंतर PI साहेब जे हे आहे हे असे उडवाउडवीची उत्तरं का देतात याची पण चौकशी व्हावा. आमची घटनास्थळी काम थांबवण्याची मागणी आहे. हे मागणी आम्हाला म्हणतात की आम्ही काम थांबू शकत नाही, पण समोरच्या बिल्डरला सांगतात की तुम्ही काम चालू ठेवा.
याचा अर्थ तो काय ते आर्थिक व्यवहार घडला.
याच्या अर्थी की हे यांचं संगनमत मताने झालेलं आहे आणि यांची लागेबांधी, देणे घेण्याची लागेबांधी झालेली आहे. त्याच्यामुळे याच्यात प्रशासनाने आणि CP साहेबांनी याच्यात लक्ष घालावं, एवढीच आमची विनंती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.